अ, आज इथे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून वार्ड क्रमांक एकशे आठ आणि एकशे अठरा, एकशे पाच आणि एकशे आठ सहा, एकशे अठरा असे जे आपले वार्ड आहेत, इथे ज्या पायवाटा आहेत, काही ठिकाणी अ, जलवाहिन्याचे पाण्याचे कने अ, पाण्याची लाईन आहे आणि कुठे आपले हे जे चौक आहेत त्यांचे शोभीकरणाचे आहेत. समाज एक अ, गावदेवी समाज हॉलचं आज उद्घाटन केलं आहे. असे जे आपली जी कामं आहेत ही एक कोटी अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची कामं आज इथे आपण अ, त्यांचं उद्घाटन केलेलं आहे. आणि जे आपण अ, जेव्हा इथे प्रचाराला येत होतो तेव्हा तेव्हा नागरिकांच्या ज्या समस्या होत्या, नागरिकांच्या ज्या मागण्या होत्या आपल्याकडे, ते आज मी पूर्ण केलेले आहेत आणि अशाच त्याच्या पुढेही पूर्ण करत राहीन जे काही नागरिकांच्या सु- अ, समस्या आहेत. कारण जास्त तर पाण्याचीच समस्या आहे, त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचा मी प्रयत्न करेन. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या चिंचपाडा गावामध्ये अ, जवळजवळ स- अ, पाच ते सहा ठिकाणी उद्घाटन अ, काँक्रिटीकरण रस्त्यांचे आणि काही ना अ, फ्लॉवर ब्लॉकचे असतील. माननीय आमदार अ, कल्याणपूर्वातील सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांनी ह्या ठिकाणी निधी जवळजवळ आम्हाला चिंचपाडा परिसरामध्ये जवळजवळ पहिले पंधरा कोटीचा निधी दिलेला आहे आणि ह्यावेळेला एक अ, कोटी अठ्ठावन्न लाखाचा निधी या ठिकाणी आलेला आहे. आणि चिंचपाडामध्ये खरोखरच अ, भन्नाट अशी आमची कामं झालेली आहेत आणि करतच असतात. आणि आ- आमदार बाई आपल्या सुलभाताई या ठिकाणी म्हटलं कुठल्याही समस्या असो, पाण्याच्या समस्या असो या काय असो, जनतेच्या सर्व गोष्टी ऐकून घेतात आणि ते मार्ग काढत असतात आणि कुठलंही काम असे थांब ठेवत नाही. अशा या ठिकाणी आम्हाला कल्याणपुरीमध्ये महिला आमदार लाभलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या सदैव सोबती आहोत.
आज आपल्या प्रभागामधली जी समस्या होती पाण्याची, ती नेमकी सुटली, त्याबद्दल काय सांगाल?
हं. हो. नमस्ते, माझं नाव आकांक्षा रवींद्र चंदेले. मी न्यू साई संकल्प लक्ष्मीनगर या विभागात राहते. आम्हाला पाण्याची खूप मोठी समस्या होती, म्हणजे दोन ते तीन महिन्यापर्यंत आमच्याकडे पाणी येत नव्हतं. त्याच्यासाठी आम्ही चंद्रशेखर भाऊंशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी आमच्या समस्येवर एवढ्या तातडीने लक्ष दिलं आणि त्यांनी लगेच आमदार साहेबांपर्यंत आमची जी अं, म्हणजे आम्हाला समस्या येत होती त्याची मागणी मॅडमांकडे घेऊन गेली की यांना पाण्या नवीन पाण्याच्या लाईनीची खूप गरज आहे. आणि त्या पाण्याची लाईन आणण्यासाठी मॅडमांनी पण तेवढ्याच तत्परतेने प्रयत्न केले आणि आज आपल्याकडे तुम्ही बघत असणार तर उद्घाटनाचा सोहळा होतोय की नवीन पाण्याची पाईपलाईन आजपासून सुरू होते.
जी पाण्याची पाईपलाईन आणताना मॅडमांना, चंद्रशेखर भाऊंना आणि आम्हाला सगळ्यांना अनेक अडथळे आले, खूप वेळा वादावाद वगैरे झाली, परंतु त्यांनी त्या गोष्टीवर लक्ष न देता त्यांनी फक्त त्यांच्या कर्मावर, म्हणजेच त्यांनी समाजसेवेवर, आम्हाला पाणी भेटून भेटून द्यावं या गोष्टीवर त्यांचा सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं लक्ष होतं आणि त्यांनी तेच पूर्ण केलं. काही वेळा लोक असे असतात की जे फक्त बघतात की मी काम करतोय, मी काम करतोय. काही लोक फक्त असं दाखवतात की मी समाजसेवेचं काम करतोय, पण समाजसेवेचं काम करण्यासाठी मनातून आ- इच्छा असली पाहिजे. ती इच्छा आपल्या मॅडमांकडे, सुलभाताईंकडे आणि चंद्रशेखर भाऊंकडे आहे. त्या इच्छेमुळेच आज आपण म्हणजे आम्हा आम्हाला सगळ्यांना पाणी भेटणार आहे, जे जीवनासाठी अति आवश्यक आहे. धन्यवाद मॅडम, तुमच्या म्हणजे हे हे जे तुम्ही आमच्यासाठी क- करत आहात आणि नेहमी करणार आहात त्याच्यासाठी. Thank you, thank you. Jai Maharashtra.